नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात चालू वर्षामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि अशा बाधित शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आता ही मदत कोणत्या भागातील शेतकऱ्यांना मिळणार, कोणत्या कोणत्या विभागातील शेतकऱ्यांना मिळणार, कशी मिळणार याबद्दलची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेत इत्यंभूत सर्व माहिती आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपल्याला नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात चालू वर्षी अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. अवेळी पावसामुळे नाशिक विभागात त्र्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या सदोतीस हजार चारशे बावीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. अमरावती विभागातील एकवीस हजार तीनशे बासष्ट शेतकऱ्यांचे एक लाख अडोतीस हजार दोनशे त्रेपन्न हेक्टरवर नुकसान झाले होते. महसूल विभागाच्या यंत्रणेने केलेल्या सर्वेक्षणानुसार नाशिक विभागातील नुकसानीपोटी एकशे आठ कोटी एकवीस लाख रुपयांची मदत दिली जाईल आणि अमरावती विभागातील नुकसानीपोटी तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. नागपूर विभागातील तीन लाख चौपन्न हजार सातशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या दोन लाख सतरा हजार सहाशे नव्वद हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले होते. त्यांना शंभर कोटी रुपयांची भरपाई दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, पुन्हा पीक कर्जाची वसुली बँकांनी करू नये असे सुद्धा निर्देश दिलेले आहेत. पुणे विभागात दोन हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे सोळाशे सत्तावन्न हेक्टरवर नुकसान झाले होते. त्यांना पाच कोटी त्र्याऐंशी लाखांची मदत दिली जाणार आहे. नागपूर आणि अमरावती विभागामुळे चारशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा केली जाईल अशी ही माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना नुकसानीपोटी ही मदत मिळणार आहे अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.